नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये एकच प्रश्न शिल्लक आहे, तो म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार की नाही. आणि त्यावरनं गेले अनेक दिवस मीडियामध्ये चर्चा सुरू आहेत की हे दोन पक्ष एकत्र येणार, दोन नेते एकत्र येणार, पुन्हा एकदा पूर्वीसारखे संबंध जे आहेत ते प्रस्थापित होणार आणि त्याविषयी अनुकूल अशा मग बातम्या ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आता सध्या हिंदीच्या तथाकथित सक्तीवरून आंदोलन करण्याचा विचार या दोन्ही पक्षांनी केलेला आहे. पण त्यानिमित्ताने पुन्हा बातमी आली की एकाच दिवशी म्हणजे पाच जुलैला हे दोन्ही पक्ष, राज ठाकरे यांचा मनसे आणि उद्धव ठाकरे यांचा उबाठा शिवसेना, हे पक्ष एकत्र येणार आणि त्यांचा एकत्रित मोर्चा निघणार असंही म्हटलं जाते. त्यामुळे ही सगळी चर्चा खूप रंगवून सगळीकडे सांगितली जाते आणि प्रामुख्याने मीडियाला याच्यामध्ये खूप रस आहे की हे दोन्ही पक्ष एकत्र यावेत, दोन्ही नेते एकत्र यावेत आणि त्या दृष्टीने रोजच्या रोज वेगवेगळ्या लोकांची संवाद साधणं, त्यांच्या नेते प्रवक्ते यांच्याही संवाद साधणं, त्यांची मतं जाणून घेणं हे सध्या रोजच्या रोज आपल्याला पाहायला मिळते. आता या निमित्ताने गेले काही दिवस आपण पाहिलं, संदीप देशपांडे मनसेचे नेते असतील, त्यांनी संजय राऊतांवर टीका केली, उद्धव ठाकरे गटावर टीका केली की आत्ताच सगळी आठवण का झाली. आणि त्यावेळेला पुन्हा एकदा प्र प्रश्न निर्माण झाला की हे सगळं होणार की नाही, एकत्र येणार की नाही, असाही सवाल मीडियाकडून विचारला गेला. आणि तेवढ्यातच आता हे आंदोलनाचा नवीन घोषणा झाली आणि त्यातून पुन्हा हे पक्ष एकत्र येणार का, म्हणजे अनेक चॅनेलवर तर चर्चा होत्या की दोन वेगवेगळे मोर्चे निघतायत, दोन वेगवेगळे आंदोलनं होत आहेत, पक्ष दोन वेगवेगळे आंदोलन करतायत, विषय एकच आहे, मग एकत्र यायला काय हरकत आहे. आणि त्यातून पुन्हा त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न झाला. ते हे सगळा प्रयत्न हा मीडियाच्या माध्यमातून चाललेला आहे. सर्वसामान्य माणूस जो आहे त्याला कितपत याच्यामध्ये रस आहे माहिती नाही, कदाचित नाहीच आहे तो किंवा खूप कमी रस असेल. कारण हे दोन पक्ष एकत्र आले किंवा एकत्र आले नाहीत तर त्याच्यामुळे काय नेमका आपला फायदा होणार आहे हे लोकांना माहिती आहे चांगलं. त्यामुळे कार्यकर्ते असतील, नेते असतील, प्रवक्ते असतील किंवा या नेत्यांना या नेत्यांवर प्रेम करणारे काही लोक असतील, ते नेते ज्यांना आवडत आहेत अशी लोकं असतील, यांना त्याच्यात रस असू शकतो. पण सर्वसामान्य माणसाला त्याच्यात कोणताही रस असेल अशी मात्र शक्यता कमी आहे. आणि याचं आणखी एक उदाहरण म्हणजे Asha Bhosle, ज्या सुप्रसिद्ध गायिका आहेत, हरहुन्नरी गायिका, अष्टपैलू गायिका म्हणून त्यांना ओळखलं जातं. तर अशा आशा भोसले यांना आर डी बर्मन जयंतीच्या निमित्त पत्रकारांनी प्रश्न विचारला तो हाच की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का, एकत्र आले तर काय होईल वगैरे वगैरे, जे नेहमीचे प्रश्न असतात. त्यांना कदाचित उत्तर अपेक्षित असेल की आशा भोसले सांगतील की एकत्र यायला पाहिजे, त्यांनी ते एकत्र आले तर खूप महाराष्ट्राचं हित आहे, भलं होईल. पण आशा भोसलेंनी जी प्रतिक्रिया दिली ती थक्क करणारी होती. म्हणजे ज्या प्रतिक्रिया आजकाल आपण पाहतो अनेक लोकांकडून व्यक्त होतात, प्रामुख्याने कुठल्याही पक्षाकडून त्या प्रतिक्रिया मागितल्या, मग महाविकास आघाडीतल्या वेगवेगळ्या नेत्यांकडून मागितल्या, शरद पवार म्हणतात हो एकत्र आले पाहिजे, छान होईल, प्रत्यक्षात त्यांना काय वाटतंय माहिती नाही. पृथ्वीराज चव्हाणांना म्हणाल विचारलं तर तेही तेच म्हणतात. पण आशा भोसले यांना जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी जी प्रतिक्रिया दिली ती वेगळीच होती, ती अपेक्षितच नव्हती पत्रकारांना. आशा भोसले म्हणाल्या की मला तर या राजकारणाचा कंटाळा येतो, माझा या राजकारणाशी काही संबंध नाही, मी त्यातल्या कोणाला ओळखत नाही, मी फक्त एकालाच ओळखते, ते म्हणजे आशिष शेलार. आता हे म्हटल्यानंतर स्वाभाविकच कोणालाही धक्काच बसेल. आशिष शेलारांना ओळखतायत पण बाकीच्या आपण कोणाला ओळखत नाही, आपला काय राजकारणाशी संबंध नाही, असं त्यांनी थेट बोलून टाकलं. आशा भोसले स्पष्ट वक्ते आहेत, त्या त्यांच्या स्वभावाप्रमाणे आणि आपलं जे काय मनात मत आहे ते व्यक्त करतात, ते काय राजकारण करत बसत नाहीत, त्या राजकारणी नाहीत. त्यामुळे एखाद्याला आवडेल म्हणून ते प्रतिक्रिया व्यक्त करत नाहीत. तर त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली की मी काय कोणाला ओळखत नाही, मला फक्त आशिष शेलार माहिती आहेत, एकच व्यक्ती माहिती आहे राजकारणातली. आता ही जी भावना आहे आशा भोसलेंची, ही खरं तर सर्वसामान्य माणसाची भावना आहे. सर्वसामान्य मतदार म्हणजे ज्याचा ना ते राज ठाकरे त्यांना आवडीचे आहेत किंवा उद्धव ठाकरे आवडीचे आहेत, ते एक मतदार आहेत, ते मतदान करतात आणि त्यांना वाटतं की अमुक हा पक्ष याला द्यावं मतदान, याला मतदान करावं जेणेकरून आपल्याला एक चांगलं सरकार मिळू शकेल. अशा पद्धतीने जे मतदान करतात, जे कधी राजकारणात रोजच्या रोज पडत नाहीत, राजकारणाचा रोजच्या रोज विचार करत नाहीत, असे सर्वसामान्य मतदार आहेत, त्यांना या कुठल्याही एकत्र येण्याशी एकत्र न येण्याशी काही देणं घेणं नाही. टीव्हीवर आजच्या काळामध्ये रोज आपण पाहतोय सकाळपासून संध्याकाळपर्यंत याच बातम्या असतात की एकत्र येणार की नाही, आणि एकत्र येणार तर काय होणार, एकत्र आले नाहीत तर काय होणार, महाराष्ट्राचं कसं अहित होईल किंवा हित होईल, याचीच चर्चा असते. पण सर्वसामान्य माणूस ते रोजच्या रोज बघायला बसत नाही, ऐकायला बसत नाही किंवा वाचायला बसत नाही. त्याला अनेक वेगवेगळे विषय जे आहेत ते पाहिजे असतात, त्यावर चर्चा हवी असते, ते ऐकण्यात त्याला रस असतो. त्या पद्धतीनेच आशा भोसलेंनी हे उत्तर दिलेलं आहे आणि तसं उत्तर दिलेलं असलं पाहिजे, त्यांना याचा उबग आलेला असला पाहिजे राजकारणाचा, की नको ते राजकारण.
आणि याची कारणंसुद्धा अनेक असू शकतात. त्याच्यामधलं म्हणजे माझ्या दृष्टीने काही कारणं याच्यापैकी असतील. एक तर म्हणजे दोन हजार बावीसमध्ये जेव्हा लता मंगेशकर यांच्या स्मृत्यर्थ पुरस्कार देण्यात आला त्यावेळेला तो पहिला पुरस्कार हा पंतप्रधान नरेंद्र मोदींना घोषित झाला. अर्थातच नरेंद्र मोदींना पुरस्कार घोषित झाला त्यामुळे प्रचंड जळफळाट झाला त्यांच्या विरोधकांमध्ये, पण त्याला काही पर्याय नाही. शेवटी लता मंगेशकर यांच्या कुटुंबाने घेतलेला तो निर्णय आहे, त्यांनी तो निर्णय घेतला आणि नरेंद्र मोदींना हा पुरस्कार जाहीर झाला. आणि त्याची निमंत्रण पत्रिका जी होती त्यावेळेला त्याच्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं नाव नव्हतं. तर त्यावेळेला त्याच्यावर टीका झाली, प्रचंड मंगेशकर कुटुंबावर टीका झाली की मुख्यमंत्र्यांचं नाव कसं नाही. अर्थात मंगेशकर कुटुंबांकडून सांगण्यात आलं की उद्धव ठाकरेंना निमंत्रण देण्यात आलेलं आहे, पण त्या पत्रिकेवर मात्र त्यांचं नाव नव्हतं. त्याची कारणं वेगवेगळी असू शकतात, ती नेमकी काय माहिती नाही. पण त्यामुळे स्वतः उद्धव ठाकरे त्या काय कार्यक्रमाला गेले नाहीत. आणि आपल्याला आठवत असेल त्यावेळेला एका बाजूला हा कार्यक्रम सुरू आहे ज्याच्यात नरेंद्र मोदींचा सत्कार होतोय आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे हे त्या फायर आजींना भेटायला गेले होते. ज्या आजींनी तुम्हाला माहिती आहे की उद्धव ठाकरेंच्या घरासमोर जे हनुमान चालिसाचं प्रकरण झालं होतं त्यावेळेला त्या आजींनी जोरदार शिवसैनिकाचा एक अवतार घेतला होता आणि लढा दिला होता. तर त्यावेळेला त्यांच्या घरी जाऊन त्यांचं कौतुक करायला उद्धव ठाकरे गेले होते स्वतःहून संपूर्ण कुटुंबासह. ते एका बाजूला दाखवत होते, दुसरीकडे मोदींचा सत्कार सुरू होता. त्यामुळे उद्धव ठाकरे काय त्या कार्यक्रमाला गेले नाही आणि अर्थातच ते नाराज होते असं सांगितलं गेलं. तर ही नाराजी त्या ठिकाणी दिसून आली. त्यानंतर आत्ता काही महिन्यांपूर्वी आपण पाहिलं की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचं प्रकरण आलं. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी दीनानाथ मंगेशकर कुटुंबा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर प्रचंड आरोप झाले, अत्यंत खालच्या भाषेमध्ये आरोप झाले. त्यांच्या जमिनीच्या मुद्द्यावरून सुद्धा त्यांना कुठेतरी टीका करण्यात आली त्यांच्यावर, एकूणच रुग्णालय व्यवस्थापनावर. आणि त्यातून मंगेशकर कुटुंब सुद्धा सुटलं नाही, त्यांच्यावर सुद्धा टीका झाली. उबाठा गटाने मंगेशकर रुग्णालयावर टीका केली, त्यांचं एकूण व्यवस्थापन जे आहे ते कसं मगरूर आहे अशी टीका केली. वडेट्टीवार यांनी तर लता मंगेशकर यांच्यावरच टीका केली. तर असं एकूण हे सगळं पाहिल्यानंतर या सगळ्या राजकारणाचा नक्कीच उबग हा सर्वसामान्य माणसाला येतोच आहे रोजच्या रोज. कारण प्रत्येक गोष्टीत कशा ना कशा पद्धतीने राजकारण खेचून आणायचं राजकारण करायचं, त्यावरनं शिवीगाळ करायची, त्यावरनं असभ्य भाषा वापरायची, हा रोजचा प्रयत्न आहे. काही घडलं की त्याच्यात कुठलं राजकारण आणायचं, कुठल्याही राजकीय व्यक्तीला खेचायचं, त्याच्या आरोप करायचे आणि मीडिया सुद्धा त्याच्यामध्ये रस घेतो, कारण त्यांनाही अशा बातम्या पाहिजे असतात, त्यांनाही अशी वक्तव्य पाहिजे असतात, चटपटीत सनस सनसनाटी निर्माण करणारी, आणि त्यामुळे हे सगळं घडत राहतं. त्याचा उबग जर आला असेल सर्वसामान्य माणसाला, तसाच तो आशा भोसलेंनाही आला असेल, त्या कुटुंबालाही आलेला असेल. आता अर्थात मध्यंतरी राज ठाकरेंच्या कार्यक्रमामध्ये आशा भोसले गेल्या होत्या, त्यामुळे त्यांचे ठाकरे कुटुंबाशी संबंध तुटलेले आहेत की त्यांच्याबद्दल आदर राहिलेला नाही असं अजिबात नसेल, पण हा उबग आलेला आहे एक प्रकारचा की नको ते राजकारण, काय ते ठाकरे कुटुंब एकत्र आलं काय, एकत्र न आलं काय, त्याच्यावर काय बोलायचं किंवा त्या बघत सुद्धा नसतील. असे अनेक लोक असतील महाराष्ट्रामधले, बारा तेरा कोटींची जनता आहे महाराष्ट्रातली, त्यातले अनेक लोक असे असतील जे कधी हे बघतही नसतील की हे दोन बंधू एकत्र येणार की येणार नाहीत, की आले तर काय होईल, आपलं आपला फायदा काय होईल, आपल्या पदरात काय पडेल, याचा विचारसुद्धा त्यांच्या मनात येत नसेल. असे अनेक लोक असतील, अनेक कुटुंब असतील, त्यातल्यात एक आशा भोसले आहे. त्यामुळे त्यांची ही स्वाभाविक प्रतिक्रिया आली की मला काय राजकारण माहिती नाही, मी माझा काय संबंध नाही, मी फक्त एकाच माणसाला ओळखते, ते म्हणजे आशिष शेलार. मी ठाकरे कुटुंबाला ओळखत नाही अशातला भाग अजिबात नाही, त्यांनाही ओळखतायत. किंबहुना बाळासाहेब ठाकरे असताना ज्या पद्धतीचं आपुलकीचं नातं होतं, लता दिदी बाळासाहेब ठाकरे यांच्यातला संवाद अनेक वेळेला त्याची चर्चा होत असे, त्यांचे अनेक फोटोग्राफ्स जे आहेत हसत खेळत बोलत असतानाचे, एकमेकातला संवादाचे, हे गाजलेले आहेत तेव्हाचे, तेव्हा ते नातं सुद्धा होतं. पण बाळासाहेब गेल्यानंतर मात्र ते तेवढं नातं राहिलेलं नाही का, किंबहुना उद्धव ठाकरे यांच्या घरातून तशा पद्धतीचे संबंध राहिलेले नसावे. राज ठाकरेंचे मात्र आहे ते अनेक वेळेला दिसून येतं. पण त्या पलीकडे जाऊन राजकारणात हे कुटुंब कधीच पडलेलं नाही, त्याविषयी कधी त्यांचं भाष्य आलेलं नाही, त्याविषयी कधी ते बोललेले नाहीत. त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया जी आहे ती एक प्रकारे चिमटा काढणारी आहे की आम्ही मी फक्त आश आशिष शेलार यांनाच ओळखते, बाकी मी कोणाला ओळखत नाही, मला राजकारणाशी काही संबंध नाही, मला राजकारण काय नको आहे ते. त्यामुळे जे म्हटलं जातं रोज या दोन बंधूंच्या एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये की महाराष्ट्राच्या मनात जे असेल तेच होईल. मी कुठेही काही झालं ठाकरे कुटुंबाच्या संदर्भात की त्याच्यात महाराष्ट्राच्या मनात काय आहे का, महाराष्ट्राला काय वाटतंय, महाराष्ट्राला खूप वाटतंय हे दोन एकत्र यावेत, असं जे काही चित्र रंगवण्यात येतं तसं ते नाहीये.
कार्यकर्त्यांच्या मनात असेल, दोन कुटुंबांच्या मनात असू शकतं, पण महाराष्ट्राच्या मनात असेलच असं नाही. त्या महाराष्ट्राच्या मनात नाही, आशा भोसलेंच्याही मनात नाही आहे ती. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.